नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आहे गुरुवार 30 ऑक्टोबर 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीच्या दरात पुन्हा एकदा काही प्रमाणामध्ये मित्रांनो आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे लातूर. लाल तुरीला आवक आलेली आहे 376 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6500 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे 1011 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर 7195 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7340 रुपये. पुढील बाजार समिती बार्शी. आवक आलेली आहे तुरीला 101 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे 1060 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6405 रुपये, सर्वसाधारण दर 6875 रुपये, तर जास्तीचा दर मिळालेला आहे 7100 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. गजर तुरीला आवक आलेली आहे 130 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6130 रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे 6380 रुपये, तर जास्तीचा दर मिळालेला आहे 6630 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे तुरीला 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6900 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6900 रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे लातूर. लाल तुरीला आवक आलेली आहे 852 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7250 रुपये. मित्रांनो, शेतमालाचे दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला असेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.